आज थोडं बाहेर जाताना मंदिरात पण जाऊन आलो. आणि हे बघा मारुती राय आपले, जय बजरंगबली, जय श्रीराम. आणि मग घरच्यांसाठी थोडे फुलं घेतले घरच्या देवासाठी, त्याचबरोबर थोडी शॉपिंग केली आणि नंतर फिरलो. हे बघा, आंबे खूप चांगले होते, थोडेसे आंबे घेतले म्हणजे 1-1.5 किलो. त्याच्यानंतर घरी आलो तर घरी आपल्याला बनवायचा होता आज पुरणाचा स्वयंपाक. त्याच्यासाठी पहिलेच माझ्या बहिणीने डाळ वगैरे शिजून ठेवली. नंतर मी फटाफट ती डाळ चाळणीतून काढली, म्हणजे त्याचं पुरण तयार करण्यासाठी. हे बघा, अशा पद्धतीने मी डाळ काढत होते. आज आमच्या घरी येणार होती माझी आत्या जेवण करायला, तर तिच्यासाठी आम्ही करत होतो आज पुरणाच्या पोळीचा पाहुणचार. तर बघा, असं प्रकारे मी डाळ काढून घेतली आणि पुरण तयार करून घेतलं. हे माझ्या आईने केलं, मी फक्त पुरण चाळणीतून काढलं. बघा किती मस्त पुरण तयार झालेलं आहे ना, एकदम बढिया. त्याच्यानंतर आईने सार करायला घेतला. सार म्हणजे कटाची आमटी, आमच्या इकडे सार म्हणतात. त्याच डाळीची पुरणाच्या डाळीमधून करतात, आपल्या सगळ्यांना माहीत आहे. या सारला कोणी कोणी कटाची आमटी म्हणते, आमच्या विदर्भामध्ये फक्त सारच म्हणतात आणि ते पण आपल्या पुरणाच्या डाळीपासूनच तयार केला जातो. थोडीशी डाळ आणि पाणी जास्त आणि थोडासा पतला असतो, त्याच्यामुळे त्याला सार म्हणतात असं मला तरी वाटते. आणि पुरणाच्या पोळीबरोबर खाल्ला जातो आणि एक नंबर लागतो. मला तर आवडत नाही, पण असे लोक म्हणतात, म्हणजे ज्यांना आवडते ते म्हणतात. हे एक बघा, हे नौटंकी बंदर आला होता, याला पोळी पाहिजे होती, तर याला पोळी दिली मी आणि लगेच गेला. त्याच्यानंतर आईनं गोबीची भाजी बनवली. त्याच्यामध्ये आलू आणि मटार पण होते थोडे. गोबीची भाजी बनवून झाल्यानंतर आईने फटाफट, म्हणजे मी करून दिलं होतं हे भज्याचं बॅटर, आईने भजे तळून घेतले. भजे मला आवडतात, थोडेफार आवडतात. गरमागरमच भजे चांगले वाटतात नाही का, असे थंडे झाल्यावर चांगले वाटत नाही. त्याचबरोबर आईने ताकाची कढी करून घेतली आणि कढीबरोबर भजे हॉटेलमध्ये चांगले लागतात, घरी नाही लागत. आणि पुरणाच्या पोळीसोबत खायला दूध तर पाहिजेच, म्हणून मी दूध गरम करत होते इकडे, कारण की दुधाशिवाय तर पुरणाची पोळी जातच नाही. मग आता बारी आली पुरणाच्या पोळ्या बनवायची, एकदम बढिया. आणि विदर्भामध्ये टम्म फुगलेल्या पुरणाच्या पोळ्या बनवत नाहीत सहसा, म्हणजे थोड्या अशा जास्त पुरण भरूनच करतात विदर्भामध्ये तरी, माहीत असेल बऱ्याच जणांना. सो ती पोळी फुगली तर आमच्या इकडे खात नाही, म्हणजे विदर्भामध्ये आवडत नाही लोकांना टम्म फुगलेली, जास्त पुरण भरूनच त्यांना पोळी आवडते पराठ्यासारखी. तर अशा पद्धतीने बघा माझ्या आईने खूप मस्त आणि लुसलुशीत अशी पोळी केली. ते ताव्यावर थोडंसं तूप टाकलं, तुपात शेकून छान वाटते. हे बघा किती सुंदर दिसत आहे ना आपली पोळी, एकदम बढिया. ही दुसरी तयार होत होती, एकदम लुसलुशीत पुरणाची पोळी तयार झालेली आहे. तुम्ही पण या जेवायला. जेवण आवडल्यास नक्की लाईक करसाल. आणि आता पूर्ण आपलं जेवण ताट तयार झालेलं आहे. तर बघा, हा होता आजचा मेन्यू.